तुम्हाला तुमची त्वचा घरगुती उपाय करून कोमल, डागरहित करायची असेल तर आज मी तुमच्यासोबत जो उपाय शेअर करणार आहे तो करून बघा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळणार. मी स्वतः वेळ मिळेल तसा हा उपाय करत राहते. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू आणि व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा, जेणेकरून कुठली ट्रिक चुकायला नको. तर आधी आपल्याला एक लाल टमाटर घ्यायचा आहे. टमाटर गावरान असेल तर उत्तमच. मग टमाटर हे स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण त्यावर केमिकल फवारलेलं असू शकतं आणि त्याचा आपल्या स्किनला त्रास व्हायला नको त्यासाठी. त्यानंतर एक छोटं मिक्सरचं भांडं घ्या. आता आपल्याला या टमाटरची प्युरी करायची आहे, पण त्याआधी मिक्सरचं भांडं हे तीन ते चार वेळेस नुसतं पाणी टाकून फिरवून घ्या, कारण यामध्ये आपण नेहमी मसाला वाटण, शेंगदाण्याचं कूट असं काही ना काही बारीक करत असतो, त्यामुळे ते स्वच्छ करणे हे गरजेचे आहे. आता प्युरी काढून झाल्यानंतर ती वस्त्रगाळ करा किंवा अशा पद्धतीने तुम्ही डायरेक्ट चाळणीने सुद्धा गाळू शकता, पण चाळणी ही स्वच्छ असायला हवी. आता गाळून झाल्यावर हा रस बर्फाच्या ट्रेमध्ये ओतायचा. याचा आपल्याला बर्फ करून घ्यायचा आहे. आता सेकंड स्टेप, ज्यामध्ये आपल्याला बटाटा घ्यायचा आहे. त्याचं साल काढून तो असा बारीक किसून घ्यायचा आणि बटाट्याचा रस देखील एका वाटीत गाळून नंतर बर्फाच्या ट्रेमध्ये ओतायचा. आता तिसरी स्टेप म्हणजे काकडीचा रस. हा उपाय जवळपास माझ्या सर्वच मैत्रिणींना माहीत असेल, कारण आपण काकडीच्या चकत्या देखील डोळ्यांवर ठेवतो, ज्याने डोळ्यांना शांत वाटतं आणि डोळ्यांभोवतीचा काळेपणा दूर होण्यास देखील मदत होते. तर आता ही काकडी देखील स्वच्छ धुवून किसून घ्यायची आणि मग काकडीचा रस सुद्धा गाळून बर्फच्या ट्रेमध्ये ओतायचा. असे आपले छान कलरफुल स्किन प्रोडक्ट्स करायला ठेवायचे आहेत. याचा जोपर्यंत एकदम घट्ट बर्फ होत नाही तोपर्यंत फ्रीजमध्ये ठेवा. आता बर्फ तयार झाल्यावर आपल्याला तो डायरेक्ट स्किनला लावायला नाही घ्यायचा, त्यामुळे स्किनला त्रास होतो किंवा स्किन डॅमेज होण्याची शक्यता असते. त्यामुळे असा पातळ एक स्वच्छ कापड घेऊन त्यात बर्फ ठेवायचा, मग त्याने चेहऱ्याचा मसाज करा. तुम्हाला इतका छान रिझल्ट मिळेल की विश्वास बसणार नाही आणि भरपूर फरक जाणवेल. आपण वापरलेल्या तिन्ही वस्तू त्वचेसाठी खूप असरदार आहेत. त्यामध्ये antioxidants, vitamin C, potassium, magnesium असे घटक आहेत जे स्किनची हेल्थ सुधारण्यास अत्यंत महत्त्वाचे आहेत. उन्हाळ्यात तर हा उपाय तुम्हाला चेहऱ्यासाठी आश्चर्यजनक फायदे करून देतो, कारण उन्हाळ्यात ऑलरेडी पोर्स ओपन होतात आणि त्यामुळे रिझल्ट लवकर मिळतो. आता हा उपाय आठवड्यातून एकदा आणि तीन दिवस म्हणजेच तीन वेगवेगळे प्रकारचे बर्फ लावणे गरजेचे आहे. म्हणजे एक दिवस टमाटरचा, एक दिवस बटाटा आणि एक दिवस काकडीचा. आणि महिनाभर तुम्हाला जो काही स्किनचा प्रॉब्लेम असेल, जसं की तेलकटपणा, डाग किंवा पिंपल्स, यात फरक नक्कीच जाणवेल. चला तर मग भेटू आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.